नमस्कार. आज आपण धान्य बाजारात आणखी एक फेरफटका मारून पाहूया. आज सुट्टी आहे, पण तरी पण शेतकऱ्यांचे माल उतरून ठेवलेले हे आहेत. शेतकऱ्यांचे पडलेले माल, त्यांना हवा असलेला भाव मिळवण्यासाठी त्यांनी माल शिल्लक ठेवलेले दिसतात. बाजार समितीच्या दुकानांमधली शेतकऱ्यांचे शिल्लक माल, त्यासोबत या मालामध्ये काही लोकांचे उडीद आहेत, काहींचे हरभरे आहेत, काहींचे ज्वारी आहे, काही सोयाबीन आहे, काहींच्या तुरी पण आहेत. त्या तुरी सफेद असतील त्या आहेत, तर काहींच्या अशा लाल तुरी पण आहेत. हे शेतकऱ्यांनी त्यांना हवासा भाव मिळावा यासाठी, अपेक्षित भाव मिळवण्यासाठी शिल्लक ठेवलेले तुरी. बोला.
भाव आलेत का नाही?
शेतकऱ्यांसोबतच अशी व्यापाऱ्यांनी पण स्वतःचा माल, खरेदी केलेला माल त्याला योग्य भाव मिळत नसल्यामुळं तयार करून शिल्लक ठेवले. काही लोकांच्या अशा सफेद तुरी भावाची वाट पाहण्यास पडून आहेत. आत्ता सध्या 7,000 ते 7,300-400 रुपयापर्यंत शेतकऱ्यांना बाजारभाव मिळतो आहे, परंतु ह्या बाजारभावामध्ये शेतकरी विकायला तयार नाहीत. त्यामध्ये लाल तुरीला 6.75, 7,000 रुपयापर्यंतच भाव मिळतो आहे. सोयाबीन 4,000पर्यंत भाव मिळतो आहे. चण्याला 5,000 ते 5,500पर्यंतच भाव मिळतो आहे. उडीद 4,500पासून तर 7,000पर्यंतच भाव मिळतो आहे. लोकांच्या अपेक्षा भरपूर असल्यामुळं आणि व्यापाऱ्यांच्या पण, हा व्यापाऱ्यांचा पण माल तयार करून पडलेला आहे आणि हा शेतकऱ्यांचा माल आपल्याला पिशव्यांमध्ये जो दिसतो, रंगीत पिशव्यांमध्ये, तो शेतकऱ्यांचा माल पडून आहे. व्यापारी त्यांना काही प्रमाणात अडचण पाहून, शेतकऱ्याची अडचण पाहून काही रुपये उचल म्हणून देत असतात.